इथे मी आणलेत गुलाबजामुन आणि हे रसगुल्ले आणि ह्याचा समोसा आहे. सुकी चटणी होती ही. ते गुलाबजामुन, मला गुलाबजामुन खावेसे वाटलेत. ह्या गुलाबजामुनचा शेप वेगळा आहे, ठीक आहे. हे हे जास्त टेस्टी लागतात जे गोलवाले असतात त्याच्यापेक्षा. हम्म. एक खायला बसली होती, दोन संपवले. एवढे मोठे मोठे गुलाबजाम ठेवून देते बाई, माझं वजन वाढायला लागलंय सारखा खाऊन खाऊन खाऊन. खूप अति गोड झालं. तर ह्या इथे मी कॅन्डल्स बनवलेल्या आहेत. कशा वाटतात मला नक्की सांगा. मला ऑर्डर आली होती शब्बे बरातसाठी, तर मी ह्या बारा कॅन्डल्स बनवल्यात सेंटेड. पूजेसाठी मी हार घेऊन आली आणि हे जरा डबे वगैरे पाहिजे होते ते घेऊन आली मी घरासाठी. आणि ह्याच्यामध्ये माझा फरसाण, बापरे, खाऊन खाऊन फुटणार आहे मी. चला हार लावून घेऊया आपल्या मंदिराला, हार लावून घेऊया आपल्या मंदिराला. चला चटण्या सगळ्या, समोसा, सुकी चटणी, कचोरी, दही कचोरी आहे ती. आज मला खूप बोर झालं यार, खूप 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 बोर झालं. मला समजतच नाही आहे मी काय करू. आणि मला असं वाटतं की माझा मूड पण ऑफ आहे. काय झालं नाही आहे तरी पण मला असं वाटतं की माझा मूड ऑफ आहे. कधी कधी होतं ना आपल्याला मूड स्विंग्स. I think मला मूड स्विंग झालेत. सकाळपासून मला इतकी भूक लागली होती तरी पण मला काही खावंसं वाटत नव्हतं. पण नंतर मग मी खाली गेली आणि मी समोसा आणि चहा विकत घेतलं आणि खाल्लं. चहा पण विकत घेतला आणि खाल्लं. आणि नंतर एक गुलाबजामुन उरला होता, तो गुलाबजामुन जस्ट खाल्ला. आता थोडं जरा कॅन्डलचं काम होतं ते केलं. आणि काय समजत नाही आहे यार काय करू. जेवण पण बनवायचा मूड नाही आहे. त्या दिवशीचा खिमा पण अजून राहिला आहे. आणि काय करू यार, बोर झालं आहे मला. मला एकटीलाच बोर होतं काय अजून कोणाला पण बोर होतं आहे माझ्याबरोबर? आणि फ्रायडे आहे, वीकेंड आहे, वीकेंड. मस्त सगळ्या पार्टीचा दिवस सुरू झाला सगळेजण. पण मला असं लो फील होतं आहे काय माहिती यार, बोर व्हायला लागलं आहे.
थोडा मूड माझा चांगला व्हावा म्हणून मी काय करू? मला आंघोळ पण नाही करावीशी वाटत आहे. मी आंघोळ पण नाही केली आज. मनच होत नाही आहे. आंघोळ करायचं मन होते पण उठून बाथरूममध्ये जाण्याची हिंमत नाही आहे. खूप लेझी लेझी वाटते यार. खूप कंटाळा आलाय मला आज. मला खूप बोर झालंय. जेवण पण बनवण्याचा मूड नाही आहे, जेवण खाण्याचा मूड नाही आहे. नशीब थोडंफार काम तरी केलं. मूवी बघत होती हॉरर, ती पण अर्धी बघितली, ती पण बघायचा मूड नव्हता. तर गॉड नोज. चला भेटूया नंतर. चहा पण इतका चहा पिली, इतका चहा पिली. सकाळी सहा वाजल्यापासून चहा पिते मी. बाहेरचा, घरातला नाही. थकली आता, चहा प्यायचा पण मन नाही आहे. बाय गाईज, भेटूया नंतर. काय व्लॉगमध्ये टाकायला माझ्याकडे काहीच नाही आहे, बोरिंग.